गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
महिलेला शिवीगाळ करून धमकी दिल्याने दोघांवर गुन्हा दाखल. टाकवडे येथील सिमरन मुस्ताफा दलमोडे याच्या घरी भाड्याने राहणाऱ्या दोन तरुणांनी सिमरन यांना त्यांच्या घरासमोर थांबल्या असता आरोपी बाबू केरबा कांबळे याने तुमची मुले पहाटे चार वाजल्यापासून दिवस उजाडेपर्यंत दंगा करत असतात म्हणून सिम सिमरन यांना अश्लील शिवीगाळ करत डोक्यात दगड मारून जखमी केले व पती यांना बाबू केरप्पा कांबळे वय ते एकतीस खोतवाडी, संदीप ओगले व शफीक शेख यांना तुला सोडत नाही अशी धमकी दिल्याने फिर्यादी यांच्या तक्रारीवरून शहापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.